नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ.
मित्रांनो, मम्मी काय करते ग?
मम्मी काय करते? मम्मीला चालू आहे सारखं काम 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 काम. आता एक हे गिरणीनं म्हणली बरं का, पण मिसनीनं केलेला हरभरा त्यात नाही बघा गाठ राहिले तर ती बाजूला काढावं म्हणलं. ती एखादा दुसरा येतच असतो त्या म्हणजे ते मिशनवाल्या माणसानं काय केलं, हरभरा करणाऱ्या चाळूनच बदलली नाही, त्यामुळं शेवटच्या ह्याला बघा ही काटका अशी वर म्हणजे आली ती त्याच्यामध्ये. मग ती काटका आधी काढून घ्यावं म्हणलं आणि वारं पण सुटलं बघा मस्त. मग पाकडून पण घ्या, म्हणजे उपणून पण घ्यावं म्हणलं, म्हणून लागली बघा कराय. ताई पण आली वा. ताई म्हणली काय काम करू ग मम्मी, मी पण त्या लेकराला काय नीट करा येते म्हणलं, वरच्या वरच्या काटक्या इथून पाठीत टाक म्हणलं. आणि ते काय म्हणजे काम सांगितल्याशिवाय तर राहिली असती काय, लय जिद्दी आहे व. आणि मला म्हणली मला काय तर काम सांग, मी पण करते. मग म्हणलं काढ बाया एक एक काटक्या इथून, काटक्या इथून म्हणजे पण उपनायला सोपं जातंय व. म्हणलं एक एक करून घ्यावा सकाळ सकाळ. त्या काल नीट केला का एवढा केला अर्ध ठीक. अग हो हो, काढ काढ अजून काढ.
हरभरा नाही ती.
हरभरलंय तर त्यातनं फोडून काढायचं का. मी वाऱ्याला ही करते की. वारं सुटलंय तवरनं. हो का, काटक्या जाते त्या इची काढ. आणि ही वारं आहे त्या दिशेनंच घ्यावं लागतंय, नाहीतर कसं पण घेऊन चालत नाही बघा. कशा काटक्या काटक्या पुढे जाते ते बघा. ही घाण तर उडून जाते पाल पाल. आणि आपला हरभरा हाय असा राहतो या स्वच्छ. बघा काटकं काढायला चालू आहे इथं. आणि इथं ढिळा आला एवढा, त्याचं काय नाही हा?
अहो पप्पा इथं
इथं ठेवाय
घालायचं असतं.
लेक सांगती बघा बापाला, ह्याच्यात भरायचं आणि त्याच्यात ही करायचं. ती सॅम्पलला घेतलंय, काय करू नको. आता जाऊ आपण.
थांब जरा, जायचंय परत.
चालली ती बघा घेऊन हरभरा दाखवायला.
दोघं लावा.
हा, आपण दोघं जायचं.
मला नेत नाही का? तुम्ही दोघं जाता काय?
तुला पण आणतो की आम्ही.
फ्रुटी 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 काय नाही, सारखं गार प्यायला पाहिजे या, हाय ना. कुठं बाहेर जायचं म्हणले गुग चान्स असतो या, सारखं बाहेर जायला पाहिजे.
तुला पुरती आणतो की मग तू पेत नाही अजिबात.
तू पेत नाही आणि मला घेऊन यायची का? असं कधी झालंय का तू प्यायची नाही ना मला घेऊन यायची?
डॉक्टरनं सांगितलंय मला मम्मीला पिऊ द्या.
होय, डॉक्टरनं सांगितलंय मला पिऊ नको आणि मम्मीला पिऊ द्या. काय लय हुशार आहे वा तशी.
सांडशील शॅम्पल.
आता तिची गडबड उठली बघा. ही हरभरा एवढा नीट करून झाला. हे बघा, ही मी उपनलं या, त्यामुळं कटकं पलीकडच्या साईडला जाऊन पडले ती घाण पण तिकडं, म्हणजे पालं ते असतेलं ती पडले ते बघा. आणि ही जी मिठी आता नीट केलं की एवढं घेऊन जायचं आहे बघा. ह्याच्यात पण भरलंय आणि एवढं ढीग केला म्हणजे जायचं. आणि ही ही ह्या म्हणजे ह्याने काय म्हणलं होतं, एवढं नीट करून होऊ दे, आपण दोघं जाऊया. मग ह्या दोघांची चालली बघा तयारी, जातेली आता.